तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती. मित्र, ज्याचं नाव फक्त भटकंती. मित्र, माझ्या पाठीवरती तुम्हाला बघायला मिळत असेल की एक जबरदस्त भव्य चिखल नांगरणीचं मैदान आपल्याला पाहायला मिळतं आहे. सन 2025मधील हे कोकणातील आपल्या या लांजा पट्टा असेल म्हणा किंवा देवरुख पट्टा असेल, या ठिकाणचं हे पहिलं चिखल नांगरणीचं मैदान आपल्याला पाहायला मिळतं. जबरदस्त या ठिकाणी नियोजन पाहायला मिळतं आहे. ज्यानं लांजा पट्ट्यामध्ये <clears throat> ज्याला नियोजनाचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातं मित्र, खऱ्या अर्थानं ते आपले संजय दादा गवळीसुद्धा आपल्यासमोर आज भेटणार आहेत. आणि कोकणातील एक गोल्डन मॅन म्हणून ज्याची ओळख आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये, ते आपले सर्वांचे लाडके गुरवदादा हे सुद्धा आपल्यासमोर मिळणार आहेत. आणि त्यांच्या नियोजनात आज या ठिकाणी एक 22 तारखेला उद्या हे मैदान संपन्न होणार आहे. तर मित्रो, या मैदानाचे नियम, अटी आणि मैदान कशा प्रकारे रीतसर संपन्न होणार आहे आणि कशा प्रकारे या मैदानामध्ये काहीतरी नवीन एक वेगळं आकर्षण आपल्याला पाहायला मिळणार आहे, ते कशा प्रकारे आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर मित्रो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वळूया व्हिडिओकडे. तर मित्रो, आपल्या या वर्षातील 2025मधील पहिलंच मैदान चिखल नांगरणी संपन्न होत आहे आणि या पहिल्या मैदानाचं कशा प्रकारे नियोजन आहे आपण जाणून घेतोय. तर सर्वप्रथम ओळख करून घ्या. सर नमस्कार, नाव सांगा तुमचं मला पूर्ण.
बरं, माझं नाव प्रदीप रामभाऊ गुरव.
ओके.
गाव देवधे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
ओके. ओके. दादा तुमचं नाव?
संजय भिकाजी गवळी.
ओके. आणि दादा?
अवधूत गुरुनाथ रामाणे.
ओके. या ठिकाणी मित्र आपण बघतोय कसे बसलेत एकदम निवांत, कारण की नियोजन कशा प्रकारे आपण यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. आणि सर्वप्रथम विचारूया की गुरव सर, तुम्हाला काय वाटतंय की हे मैदान तुम्ही भरवलं त्याबद्दल काय सांगाल पहिलं सर्व अगोदर?
नाही, सांगायचं मैदानाच्या बाबतीत म्हणजे माझी एक इच्छा होती बाबा आपल्या इकडे सुद्धा एक मैदान व्हावं अशी एक इच्छा होती.
ओके. अच्छा.
आणि बैलगाडी म्हणजे चिखलनागडी स्पर्धेमध्ये मी एक गेल्या वर्षी मी एक सुरुवात केली.
अच्छा.
हां, तर माझ्याकडे 4 बैलं गेल्या वर्षी होती.
ओके.
मग त्याच्यामुळे मला वाटलं की यंदासुद्धा आपल्या इकडे मैदान झालं पाहिजे, ते सुद्धा स्टार्टिंगला झालं पाहिजे.
अच्छा.
ही माझी इच्छा, म्हणजे मी माझ्या मनातच आलं ते बाबा आपण नियोजन करूया.
ओके. अच्छा.
अशा प्रकारे माझी एक इच्छा पूर्ण होणार आहे.
ओके.
मग त्यासाठी मी मैदानासाठी मी नवीन असल्यामुळं मग संजय दादांना फोन लावला की दादा अशी अशी माझी इच्छा आहे, एक मैदान आपणाला भरवायचं आहे, पण म्हटलं स्टार्टिंगला, तर त्यासाठी आपण काय करूया.
ओके. ओके. तर काय सांगाल संजय दादा, तुम्ही काय सांगाल या मैदानाबद्दल? तुमच्याकडे जेव्हा आले आपले गावकर बंधू बरोबर, त्यावेळी तुमची रिॲक्शन आणि तुमचं मत काय होतं याबद्दल?
नाही, त्याने जेव्हा माझ्याकडे विचारणा केली ते बोलला आनंदाची गोष्ट आपण करू, काय असं लागेल ते सपोर्ट आपण बिंदास करू त्यांना.
ओके.
मग त्याने असं सांगितलं की आपल्याला असं असं एक दुसरं एक व्यवस्थित करायचं आहे की फायनल करायचं आहे.
बरोबर.
ते बोललो कशी करायची फायनल? ते बोलले 1 ते 10पर्यंत जे आपले घाटीजोडी जे नंबरात बसणार आहेत त्यांना परत पळून परत त्याच्यात एक नंबर येईल त्याला आपण फायनलचा करायचा आहे.
बरोबर. ओके.
तर बोललो ठीक आहे चालेल. मग बोललो आपल्या बक्षिसाचं कसं काय? त्या बोललो त्याला सोन्याची आपली काहीतरी एक वस्तू अशी आपण देऊ जो फायनलला पहिला येईल त्याला.
ओके. प्रदीप सर, मला सांगा की वेगळं का असं तुम्हाला काय वाटलं की हे वेगळं का ठेवावं, म्हणजे सोन्याची वस्तू का ठेवायची वाटली?
कसं आहे, सोन्याची वस्तू म्हणजे ठेवायचं कारण म्हणजे काय आहे, मी आता गेल्या वर्षीपासून मैदाना करतोय.
बरोबर.
मी माझ्या गाल्यात एक 30-35 तोलं सोनं असतं.
बरोबर.
हा, तर एक बोललो, एक इच्छा होती माझी, मैदान झालं सुरुवातीला तर स्वतःहून करायचं आणि त्याच्यापासून एक बक्षीस वगैरे अशी चांगली लोकं लांब लांबनं आली पाहिजेत आपल्या मैदानावरती, आणि त्याच्यासाठी त्यांना बक्षिसं व्यवस्थित वगैरे ठेवणं, आज जर 10-10 बक्षिसं ठेवले तर लोकं आली पाहिजेत, ह्यासाठी माझी एक इच्छा होती.
अच्छा. बरोबर. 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 हां. बरोबर.
आणि एक फायनल म्हणून मला एक इच्छा माझ्या स्वतःच्या मनालाच वाटले, बाबा एक फायनल आपण ठेवूया, आपण एवढा बाबा सोनं आपण आज आपल्या कष्टामुळे आज कुठंतरी आपण ते घालतोय, असं कोणाला तरी परत ती वस्तू चांगली कोणीतरी वापरावी, कोणीतरी आठवण काढावी, बाबा हे आज माझी कुठंतरी बाबा ही वस्तू ते माणूस आठवण काढणार, ह्यासाठी माझी एक इच्छा होती.
अच्छा. बरोबर. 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 नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर.
आणि माझे वडिलांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे ते सुद्धा शेतकरी होते, म्हणजे मला ते वाटलं त्यांचं एक स्वप्न पुरं करूया, आज त्यांच्या स्मरणार्थ लावून बाबा त्यांना आज आठवण म्हणून त्यांची आपण हे करूया, अशी मी एक इच्छा धरली होती.
बरोबर. अच्छा. नक्कीच नक्कीच नक्कीच. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि त्यासाठी मी एक वेगळं हे केलं, नियोजन केलं आणि त्याच्यामध्ये मी बोललो फायनली खेळवणारच.
नियोजन केलं. ओके. नक्कीच नक्कीच.
गावठीमध्ये पण मला खेळवायची होती, पण ते टायमिंगच्या नुसार मला ते नाही जमणार, त्याच्यामुळे मी ते थोडं कॅन्सल केले.
अच्छा. बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी मी त्यांना यंदाचा अंदाज बघून मी पुढल्या वर्षी गावठीवाल्यांना पण चान्स देणार.
ओके. बरोबर. मला सांगा, आपण या ठिकाणी मैदान केलंय, बरोबर?
हां,
हे आपण मैदान बघतोय, तर या मैदानाबद्दल, ह्या जागेबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे जागा कशा प्रकारे घेतलीत की आपण डायरेक्ट स्वतःच्या मालकीचे सांगाल काय?
नाही नाही, जागा ही स्वतःच्या मालकीची नाही, जागा ही आमच्यात गावातलीच जागा आहे.
बरोबर. ओके.
आपण ते मालकसुद्धा पुण्यात असतात, त्यांना मी फोन लावला, दादा तुमची जागा मला मैदानासाठी पाहिजे.
अच्छा. बरोबर.
ते बोलले गुरुभाऊ बिंदास तुम्ही हे करा, काही टेन्शन नाही, आम्हाला शक्य झाले तर आम्ही येऊ, नाही तर तुम्ही सर्व हे करून घ्या.
अच्छा. बरोबर.
पण आम्हाला ही जागा आवडली होती.
अच्छा.
म्हणजे माझं एक 2-3 वर्ष मी ज्यावेळी मैदान वगैरे हे दाखवायचं ना, ते माझे एक मला स्वप्न होतं, बाबा इथे मैदान एक आपलं नाव होईल, लोकांना पण समाधान वाटेल, कसं चारी बाजून मैदान दिसायला वगैरे, ह्यासाठी माझं ती एक इच्छा होती, म्हणून मी ते संपन्न तिथं केली, म्हणजे त्यांना सांगितलं.
हां. बरोबर. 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 संजय दादा, आपण नियमावली वगैरे आणि कशा प्रकारे आहे ते विचारूया. संजय दादा, मला सांगा की आपल्या या मैदानाचे नियम वगैरे कसे आहेत सांगाल काय?
नियम म्हणजे एका ड्रायव्हरने किती जोड्या पळू शकतो, काय हरकत नाही.
ओके. बरोबर.
फक्त वेळेचं बंधन राहील.
ओके,
सकाळी 10 वाजपर्यंत त्यांनी प्रत्येक बैल मालकाने आपले मैदान दाखवून घेणे.
बरोबर.
10च्या नंतर कोणालाही मैदान दाखवता येणार नाही.
हा नियम म्हणजे सांगण्यापुरता आहे की स्ट्रिक्ट असणार आहे सांगा, कारण की म्हणजे आजकाल हां बोला.
स्ट्रीक असणार आहे. म्हणजे कसं, कारण का सांगतो का, कारण का आम्ही पहिला घाटी गट पळवणार आहेत, त्याच्यानंतर गावठी पळवणार आहेत आणि नंतर ते 1 ते 10मध्ये जे नंबरात येणार आहेत त्यांना फायनल बनवणार, त्याच्यामुळे वेळ तेवढा पुरणार नाही, त्याच्यामुळे तो असा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर बरोबर. अच्छा, म्हणजे हा एक वेगळा नियम आहे की मित्र या ठिकाणी जे आपलं शर्यत संपन्न होणार आहे काय या ठिकाणावरती गावठी जोड्या सेकंडला पळणार आहेत, म्हणजे पहिल्या घाटी जोड्या पळणार आणि नंतर गावठी जोड्या पळणार आहेत, कारण की त्या घाटींमधून येणारा नंबर असणार आहे तो आपण म्हणजे त्याच्यात चिठ्ठी वगैरे उडून असा आपण परत फायनलसाठी ठेवायसाठी म्हणून बैलांना आराम म्हणून.
परत फायनल करणार, आराम.
ओके, अजून काय वेगळा नियम सांगाल काय?
वेगळा नियम म्हणजे बाकी नियम म्हणजे आपल्या बैल किंवा आपला ड्रायव्हर ह्याची मालकाने जबाबदारी घ्यावी, ती मंडळ जबाबदारी घेणार नाही.
बरोबर बरोबर. अवधूत दादा तुम्ही काय सांगाल थोडक्यात मैदानाबद्दल किंवा शर्यतीबद्दल थोडक्यात?
शर्यतीबद्दल बोलायचं म्हणजे आता जी शर्यत भरवलेली आहे ही सर्व आपण बैलगाडी मालकांसाठी, शेतकऱ्यांसाठी किंवा हौशी ड्रायव्हर लोकांसाठी, म्हणजे सगळ्यांच्या साठी केलेली आहे. याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे.
बरोबर
आणि प्रत्येकाला एक विनंती आहे, प्रत्येक बैलजोडी मालकाला, ड्रायव्हरला, की आपण हे मैदान करतोय हा का, हे आपल्यासाठी करतोय, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यासाठी करतोय, प्रत्येक गाडा मालकासाठी करतोय.
बरोबर बरोबर बरोबर
तर 22 तारखेला प्रत्येक गाडा मालकाने, प्रत्येक ड्रायव्हरने आम्हाला सहकार्य करावं आणि वेळेमध्ये मैदान पूर्ण व्हावे यासाठी मी प्रत्येक ड्रायव्हरांनी हे करतो.
बरोबर बरोबर. ओके
हां.
समालोचक आपला वैभव पवार आहेत
हां.
ओके.
आणि वरचा रणजित
रणजित पाटील.
रणजितजी पाटील. ओके.
पाटील.
अजून मला सांगा की आपलं जे आता जे मैदान आहे बरोबर, ह्या मैदानाला चारी आपला तिन्ही बाजून नेट असणार बरोबर, अजून सेंटरला झेंडे असणार की
सेंटरला नेट असणार.
सेंट्रल?
सेंटरला नेट आहे आणि नेटच्या वरती झेंडे आहेत.
ओके
झेंडे.
ओके. अजून काय वेगळं पण असणार आहे का मैदानामध्ये थोडं?
वेगळं मैदान नेट म्हणजे जर नेटच्या दोन्ही बैल लागले तर जोडी बाद आहे. एक बैल हा आतल्या नेटला
अच्छा, आतल्या नेटला. ओके. बाहेरचा नियम एकच वेळ बाहेर लागला तरी.
एकच बैल, दोन एक नियम एक लागला तर चालू शकतो, पण दोन्ही बैल लागले चालू शकणार नाही, बाद आहे.
ओके. अशा प्रकारे मित्र हे मैदान संपन्न होणार आहे आपलं 22 तारखेला.
दोन शब्द मला बोलायचे.
मित्रो मैदान बनवणं आणि नियोजन करणं म्हणजे सोपं नसतं खऱ्या अर्थानं. बघा स्वतः मालक पाहायला मिळतात आपल्याला मैदान करताना. 2 दिवसावर येऊन मैदान थांबलंय.
तर सर तुम्ही काय बोलाल मैदानाबद्दल किंवा आपल्या शेतकरीच्या नादाबद्दल काय सांगाल?
बरं, मला सांगायचं म्हणजे सर्व आपले चिखल जे जोड मालक जे आहेत त्यांना एकच विनंती आहे माझ्याकडून, मी मैदान आपलं व्यवस्थित पार पडलं पाहिजे आणि वेळेत चालू झालं पाहिजे.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
कितीही गाड्या येऊन देत, काही सुद्धा टेन्शन नाही, सर्व नियोजन आहे इथे बरोबर.
बरोबर.
फक्त तुम्ही टायमात या, टायमात संपल्या तर आपणाला टायमात तुम्हाला लांब लांबून येणार, त्यांना घरी जाता येईल.
बरोबर.
त्यासाठी आम्ही काय वेळ न घेता आम्हाला 10 वाजेपर्यंतच मैदान फक्त आम्ही मैदान दाखवणार, त्याच्यानंतर आम्ही लगेच मैदान चालू करणार. ही माझी तरी इच्छा आहे, कारण का
12ला चालू करा.
बरोबर.
12ला चालू.
असा विषय, कारण का त्याच्यामुळे कोणाला टाईम होता का म्हणे, लोक गाड्या भरपूर लांबणे येणार आहेत, परत आपल्याला ती फायनल खेळवायची आहे त्या 10 गाड्या, त्या गाड्या आपल्या त्या गाड्यांपेक्षा त्या गाड्या आणि परत 10 वाढणार.
बरोबर. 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 हो बरोबर, नक्कीच.
हां, मग त्याच्यासाठी परत अर्धा पाऊण तास तो जाणार, 1 तास, म्हणजे त्यासाठी आपण वेळेत वेळ काढून लवकरात लवकर येण्याची कृपा करावी, बस एवढी माझी विनंती आहे.
बरोबर. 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 बघा मित्र, अशा प्रकारे आपला नियम आहे आणि नवीनच आपल्याला काहीतरी पाहायला मिळणार आहे आपल्या या 2025 मधील पहिल्या मैदानामध्ये. मला विचारावंसं वाटतं तुम्हाला की एवढं म्हणजे मैदान भरवणं म्हणजे थोडक्यात स्वतःने भरवलं, बरोबर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे खर्च, स्वखर्च वगैरे किती असतो त्या सांगाल काय?
नाही नाही, आता कसं आहे, स्वतःहून मी मैदान भरवलेलं आहे, काही देणग्या पण दिला नाहीत लोकांनी, कारण मी आज देवधे गावचा गाव प्रमुख आहे, गाव सर्व मी सांभाळतो.
हां. बरोबर.
काही लोकांची इच्छा म्हणजे भरपूर असते, म्हणजे तुम्ही मला फोन वगैरे आले आमच्या गावातून, मुंबईला वगैरे बाहेर वगैरे राहणारे लोक आहेत ना आमची, त्यांनी बोलले चांगलं आपल्या गावात नियोजन केलं आहे, आमच्याकडून बक्षीस घ्या.
बरोबर. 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 अच्छा.
कोणी फोन लावून पण सर्वांनी सांगितलं नाही, म्हणजे चांगले लोकांच्या आमच्या गावातून मत चांगलं आहे, म्हणजे मत चांगलं आहे, म्हणजे चांगलं तुम्ही घडवलं आहे.
बरोबर. प्रतिसाद चांगला आहे. हां. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं मी काय असं कोणावर जास्त फोर्स वगैरे नाही, कोणी इच्छेनं आपले दिलान तर आपण ते स्वीकारायचं, असा विषय.
बरोबर. बरोबर. स्वीकार आहे. बरोबर.
कारण वडिलांच्या, त्यांच्या वडिलांच्या नावावर वगैरे कोण एक माणूस मला आमच्याच गावातला, ते अलिबागच्या इकडे राहतात, त्यांचं छोटासा दुकानाचा चांदीचा धंदा आहे, तर त्यांनी स्वतःहून मला फोन लावला नाही की प्रशांत खेडेकर म्हणून, गावकराला तुम्ही चांगलं केलात, माझ्या बाबांच्या स्मरणार्थ तुम्ही 2 नंबरचं घाटी घाटातलं 2 नंबरचं बक्षीस 12,000 रुपये माझ्याकडून घ्या, मी पाठवतो तुम्हाला, मी काय येऊ शकत नाही पण तुम्हाला मी पाठवणार.
हां. बरोबर. अच्छा. ओके. हां. बरोबर. हां. नक्कीच. बरोबर. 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 म्हणजे सपोर्ट चांगला आहे.
असा म्हणजे लोकांचा चांगला सपोर्ट आहे, असं काही नाही.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे मला बिंदास आहे मी, आणि मैदान आपलं व्यवस्थित पार पाडलं पाहिजे.
बरोबर.
तुम्ही काही अडचण काही झालं तर आम्ही त्याला जबाबदार आहे, फक्त कार्यक्रम आपला व्यवस्थित झाला पाहिजे, कारण पहिलंच वर्ष आहे, एक इच्छेनुसार मला एक इच्छा वाटली भरावशी, म्हणून मी ते कार्यक्रम पार पाडणार आहे.
बरोबर. ओके ओके ओके, नक्कीच. तर मित्रो, पाहतोय आपण 2025मधील सर्वात मोठं पहिलंच मैदान ते म्हणजे चिखल नांगरणीचं. आणि मित्र, जसं मगाशी बोलले होते संजय दादा की या मैदानाचा नियम आहे की दोन्ही बैल मधल्या नेटला लागले तर बाद म्हणून, पण नियम चेंज झाला आहे थोडासा, कारण की आपण आता जे पाहतोय मध्ये जे नेट मारलं आहे ह्या नेटला एकही बैल लागला तरी पण जोडी बाद आहे असा निर्णय आहे. नक्कीच या ठिकाणी आल्यावरती अजून नियमावली काय असेल ती चेंज करण्यात येईल किंवा चेंज काय जे झाले असेल ते आपल्याला कळवण्यात येईल. पण मित्रांनो, खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर जबरदस्त एवढं मोठं मैदान आणि कसलीही भीती न असलेलं हे सर्वात मोठं मैदान आपल्याला पहिल्यांदाच पाहायला मिळतं आहे. तिन्ही बाजूने नेट असलेलं जबरदस्त असं मैदान, गावकऱ्यांच्या सौजन्यतेखाली यांच्या जबरदस्त स्वर्गवासी वडिलांच्या नावाने हे मैदान संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. डोळ्याचं पारणं फेडणारं मित्र, जबरदस्त असं लांबीचं बघा कशा अर्थ पद्धतीनं बांधलं आहे, खूप सुंदर. सगळे कामगार मेहनत घेताना पाहायला मिळतात आपल्याला. आज दिवसभर इथे आहे मी, जबरदस्त असा त्यांचा प्रयत्न चालू आहे. हे बघा, हे बघा, संतोष मामा म्हणून आहेत या ठिकाणी बघायला मिळतात आपल्याला. संतोष मामा, कसं वाटतं तुम्हाला मैदान म्हणून जाणार?
आम्हाला आज देवधे गावचे सुपुत्र प्रदीप रामभाऊ गुरव यांनी प्रथमच मैदान म्हणजे त्यांनी मनावर घेतलेलं आहे चिखलीचं. पण आम्हाला पण त्याचं कौतुक भरपूर वाटतं आहे.
बरोबर.
काय आम्हाला पण त्याचा गोष्ट अभिमान वाटतो आहे, चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
परंतु त्याने कामगार घेऊन त्याने हे मैदान बनवलेलं आहे.
हां, अच्छा, काय वाटतंय तुम्हाला, तुमचे बैलजोडी आहे का उद्या येणार काय या ठिकाणी?
माझे बैलजोडी मेलं हो.
हां, तर या ठिकाणी काम करताना कसं वाटतंय सांगाल काय मला?
या ते मैदान बनवताना आम्हाला इतकी हौस वाटते, अभिमान पण चांगला वाटतोय, हौस पण वाटते, मजा वाटते जरा.
बरोबर.
असं तर आम्ही 4 दिवस कामाचं खाडं करून हे मैदान बनवतो आहे.
अच्छा,
हां, आणि कामगारांबद्दल शेटनं पण आम्हाला तर अभिमान वाटतोय त्या शेटनं पण.
बरोबर. काय सोयबी केला नाही काय शेटणी?
सोय ते उद्या करणार आहेत.
अच्छा,
हां, ते आणणारच उद्या. आणि आज दोन तसं म्हटलं तर एक बोलू शकतो.
बरोबर बरोबर.
आज सकाळी दोन मुंडी उडवले.
बोला की. अच्छा,
हां, परत ड्रायव्हर पण उडवणार आहे.
म्हणजे कोंबड्या बिंबड्याचं जेवण जोरात आहे.
हां, जोराचा आहे.
म्हणजे जबरदस्त शेठ दिलदार माणूस आहे का?
शिलदार आमचा लय दिलदार माणूस आहे, कामगारांना काय कमी पडू देत नाही.
बरोबर बरोबर, नक्कीच. कारण की आपल्याला पाहायला मिळतं एवढा खर्च काय हे नेट.
हां हां, त्याने अफाट खर्च भरपूर केला नाही, मोकपासून सर्व नेटपासनं असं.
ओके ओके, धन्यवाद तुमचा मोलाचा वेळ दिला. चालेल चालेल, तुमच्या कामाला सुरुवात करा.
हो, काम केलं पाहिजे.
बरोबर बरोबर. तर मित्रो, नक्कीच मैदान बघितलं असेल, कशा प्रकारे वाटलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रो, सांगता सांगता एक राहून गेलं की दोन्ही गटाला 10 बक्षीस असणार आहेत आणि घाटीमध्ये पहिलं बक्षीस फ्रीज आहे, तसंच गावठीमध्ये सुद्धा पहिलं बक्षीस फ्रीज आहे आणि 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 ह्या नंबरसाठी रोख रक्कम आहे. नक्कीच आपण बॅनरवरती बघितले असाल. आणि घाटी गटामध्ये एक विशेष आकर्षण आहे की पहिले जे 10 नंबर येणार आहेत त्या 10 जोड्यांना नंबर चिठ्ठी ओढून परत रिटर्न पळवण्यात येणार आणि त्यांच्यामध्ये जी जोडी 1 नंबरला येईल, अव्वल 1 नंबरवरती येईल, त्या जोडीसाठी खास आकर्षण म्हणून या मैदानाचं आहे ओळख की सोन्याची अंगठी असणार आहे मित्रो. तर या ठिकाणी होणारं मैदान, या मैदानासाठी नक्कीच लाभ घ्या सर्वांनी. जास्तीत जास्त स्पर्धेचा आनंद घ्याल अशी अपेक्षा होतो. कारण की मित्रो, हे मैदान पहिलंच आहे आणि पहिल्याच मैदानाची जबरदस्त नियमावली आपल्याला पाहायला मिळणार आणि कसलाही धोका नसणार हे आपल्याला मैदान पाहायला मिळणार आहे. एक जबरदस्त लांब आणि मोठं आपल्याला जबरदस्त पाहायला मिळणार आहे, कारण की चारही बाजूने एक मोठं आणि मोकळं मैदान आपल्याला पाहायला मिळतं मिळतो. माझ्या पाठी तुम्ही बघतच असाल कशा प्रकारे आहे आणि जबरदस्त असं आपल्या या ठिकाणी देवधे गावामध्ये आपल्याला गुरवबंधूंतर्फे आपल्याला हे मैदानाचा लाभ घ्यायला लागणार आहे. तर मित्रो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर स्पर्धेसाठी संपूर्ण येणाऱ्या स्पर्धकांना आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा. Bye bye.